भारतीय रिझर्व्ह बँकेने सोलापूर येथील समर्थ सहकारी बँकेवर कठोर निर्बंध लादले आहेत. 7 ऑक्टोबर 2025 पासून लागू झालेल्या या निर्बंधांनुसार बँकेला कोणतेही नवे कर्ज, ठेवी स्वीकारणे किंवा गुंतवणूक करणे प्रतिबंधित करण्यात आले आहे. बँकेच्या फोनपे, ATM आणि इतर सर्व व्यवहार सेवा तात्काळ थांबल्या असून खातेदारांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. RBIने सांगितले की बँकेची आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी वारंवार सूचना देऊनही ठोस सुधारणा झाल्या नाहीत. त्यामुळे ठेवीदारांच्या हितासाठी हे पाऊल उचलावे लागले. ठेवीदारांना 5 लाख रुपयांपर्यंत ठेव विमा योजनेअंतर्गत संरक्षण मिळेल. अधिक माहितीसाठी ठेवीदारांनी बँकेशी किंवा www.dicgc.org.in या संकेतस्थळावर संपर्क साधावा, असे RBIने म्हटले आहे. हे निर्बंध 6 महिन्यांसाठी लागू राहतील आणि या कालावधीत RBI बँकेची स्थिती तपासणार आहे.
काय बोलता तुम्ही? त्या दहशत माजवा लागला ना.
बोललो का आम्ही?
मग
बोललो का आम्ही?
मी काय म्हणतो, बाउन्सर कशासाठी असते?
अहो, इथं जळा लागलंय आमचं.
बाउन्सर
आमचं जळा लागलं इथं.
आम्ही काय बोललो का तुम्हाला? आम्ही एक शब्द जर बोललो का तुम्हाला आम्ही?
ह्यांना काय
तुम्ही खाजगी बाउन्सर बोलून आमच्यावर जबरदस्ती करायला लागला म्हणून
प्रेस.
अरे, गोरगरिबाचं काय चुकलं सांगा की. या गोरगरिबाचं काय चुकलं? तुमच्यावर विश्वास ठेवून.
अहो, आम्ही बी तुमच्यासारखे पैसे काढायचे आले इथं.
तुमच्यासाठी चालले, तुमच्या शरीरासाठी चालले आम्ही.
अहो, लाईनीत उभा उभा म्हणतो मग कसं लाईन? कुठल्या लाईन उभा आहे? तुम्ही सांगा आम्हाला. कुठल्या लाईनमध्ये उभा आहे?
सोबत बोलायचं असं सर्व एकत्र गटगट करून काय चार चार जण जाऊन तुम्ही बोला.
नाही, आम्ही काय करीना.
नाही म्हणत नाही तुम्हाला. चार चार जण जाऊन.
संपला विषय.
जावा.
मी काय बोललो नाही.
हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
गर्दीमध्ये नाही.
मॅडम, तुम्ही कुठून आलात? तुम्हाला कुणी पाठवलेलं आहे? कुठले सर? हां.
बंद करा सर, मी फोन लावतो.
फोनवरती बोला.
कोण आहे सांगा त्यांना. मला डायरेक्ट बोला ना.
जरा बसून घ्या. चला, बसा, बसून घ्या.
चला.